चार जूनला लोकसभा निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर राज्यात लगेचच विधान परिषदेच्या निवडणुका रंगणार आहेत. सव्वीस जूनला विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या चार जागांसाठी होणाऱ्या निवडणुकांचा कार्यक्रम केंद्रीय निवडणूक आयोगाकडून जाहीर करण्यात आलाय. त्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुतीकडून विधान परिषदेच्या निवडणुकांसाठी जोरदार तयारी सुरू करण्यात आली आहे. ठाकरे गटानं अनिल परब आणि ज मो अभ्यंकर यांची उमेदवारी जाहीर करून या निवडणुकीत आघाडी घेतली आहे. पण कोकण पदवीधर मतदारसंघात ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये रस्सीखेच होण्याची शक्यता वर्तवली जाते. तसंच कोकण पदवीधर मतदारसंघातून भाजपचे स्टँडिंग आमदार असताना मनसेनं इथून abhijit panse यांना उमेदवारी दिली आहे. मनसेनं लोकसभेला महायुतीला पाठिंबा दिल्यामुळं पानसे यांची उमेदवारी मनसेकडून की महायुतीकडून असा प्रश्न आता निर्माण झालाय. त्यामुळंच लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर विधान परिषदेची निवडणूक चांगलीच गाजणार आहे. आता विधान परिषदेच्या चार जागांवरच्या निवडणुका नेमक्या कशा होणार, इथून उमेदवार कोण असू शकतात, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. महाराष्ट्र विधान परिषदेवर शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघातून प्रत्येकी सात सदस्य निवडले जातात. यापैकी मुंबई पदवीधर मतदारसंघातून विलास पोतनीस, मुंबई शिक्षक मतदारसंघातून कपिल पाटील, कोकण पदवीधर मतदारसंघाचे niranjan davkhare आणि नाशिक शिक्षक मतदारसंघाचे किशोर दराडे या विधान परिषदेच्या चार आमदारांचा कार्यकाळ सात जुलैला संपतोय. त्यामुळे निवडणूक आयोगाकडून या चार जागांसाठीचा निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. सुरुवातीला निवडणूक आयोगानं दहा जून ही निवडणुकीची तारीख जाहीर केली होती, पण पंधरा जूनपर्यंत राज्यातल्या शाळांना सुट्टी असल्यामुळं निवडणुकीच्या दिवशी अनेक शिक्षक सुट्ट्यांनिमित्त आपापल्या गावी असल्याचं अनेक शिक्षक संघटनांचं म्हणणं होतं. यामुळं हजारो शिक्षक मतदानापासून वंचित राहण्याची शक्यता असल्यानं महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेकडून निवडणुका पुढे ढकलण्याची मागणी निवडणूक आयोगाकडे करण्यात आली होती. याची दखल घेत निवडणूक आयोगाकडून या निवडणुका सव्वीस जूनला घेण्यात येणार आहेत. एकतीस मे ते सात जूनपर्यंत या निवडणुकांसाठी अर्ज भरण्याची मुदत असून दहा जूनला अर्जांची छाननी होणार आहे. बारा जूनपर्यंत उमेदवारांना आपले अर्ज मागे घेता येणार आहेत. तर सव्वीस जूनला या चारही जागांसाठी निवडणुका पार पडणार आहेत. एक जुलैला मतमोजणी होऊन निकाल कळणार आहे. आता लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर अवघ्या काही दिवसांतच ही निवडणूक होणार असल्यामुळं महाविकास आघाडी आणि महायुतीत कोणत्या जागांवर कोणाची वर्णी लागणार आहे, कोणाला इथून उमेदवारी देण्यात आली आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता कोणत्या जागांवर कोणाच्या नावांची चर्चा होते, कोणाला उमेदवारी देण्यात आली आहे त्याची माहिती आधी घेऊयात. मुंबई पदवीधर मतदारसंघातून ठाकरे गटाकडून अनिल परब यांना उमेदवारी देण्यात आली आहे. उद्धव ठाकरेंच्या अत्यंत जवळचे नेते म्हणून परब ओळखले जातात. दोन हजार बारा मध्ये ते पहिल्यांदा विधान परिषदेवर निवडून आले. दोन हजार अठरा मध्ये पुन्हा आमदारांद्वारे निवडून येऊन ते विधान परिषदेचे आमदार झाले. महाविकास आघाडी सरकारच्या काळात राज्याचे परिवहन मंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी सांभाळली.
परब यांचा विधान परिषदेचा कार्यकाळ सत्तावीस जुलै रोजी संपणार आहे. त्यामुळे त्यांना ठाकरे गटाकडून पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली आहे. तर दुसरीकडे ही शिवसेनेची पारंपरिक जागा असल्यामुळं महायुतीत शिंदे गटाकडून या जागेवर क्लेम करण्यात येतोय. शिंदे गटाचे डॉक्टर दीपक सावंत हे इथून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. सावंत दोन हजार चार पासून दोन हजार अठरा पर्यंत विधान परिषदेवर निवडून आलेत. दोन हजार चौदाच्या फडणवीस सरकारमध्ये सावंत यांनी आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री म्हणून काम केलंय. त्यामुळे या जागेवर सावंत यांचा दावा प्रभावी असल्याचं मानलं जातं. पण भाजपनंही या जागेवर दावा सांगितला असून इथून तरुण भारतचे किरण शेलार यांना उमेदवारी देण्याचा भाजपचा विचार असल्याचं कळतं. त्यामुळं महायुतीत ही जागा कोणाच्या वाट्याला जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता मुंबई शिक्षक मतदारसंघाचा विचार केला तर इथून शिक्षक भारती संघटनेचे कपिल पाटील आमदार आहेत. दोन हजार सहा पासून सलग अठरा वर्ष पाटील या जागेवरून निवडून येत आहेत. पण यावेळी ते निवडणूक लढणार नसून शिक्षक भारतीकडून यावेळी सुभाष मोरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. कपिल पाटील यांनी आमदार असताना शिक्षकांच्या हितासाठी अनेक प्रयत्न केलेत. शिक्षकांना एक तारखेला पगार मिळवून देण्यात पाटील यांचा मोठा वाटा असल्याचं सांगितलं जातं. कोविड काळात शिक्षकांच्या पगारात कपात करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयालाही त्यांनी विरोध केला होता. तसंच शिक्षकांच्या पेन्शनसाठीही पाटील आणि शिक्षक भारतीकडून प्रयत्न करण्यात आलेत. शिक्षक भारतीचे उमेदवार सुभाष मोरे हे शिक्षक भारतीचे कार्याध्यक्ष आहेत. शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी सुभाष मोरे यांनी आवाज उठवलाय. यामुळं शिक्षक भारतीचे सुभाष मोरे यांची उमेदवारी इथून भक्कम समजली जाते. तर ठाकरे गटाकडून इथे शिवसेनेच्या शिक्षक सेनेचे प्रदेशाध्यक्ष ज मो अभ्यंकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. शिक्षण क्षेत्रातील विविध प्रश्नांवर त्यांनी आजवर आवाज उठवलाय. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे उपाध्यक्ष, राज्य सरकारच्या अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलंय. महायुतीमध्ये मुंबई शिक्षक मतदारसंघाच्या उमेदवारीसाठी अजूनपर्यंत कोणाचंही नाव समोर आलं नसून यासाठी चाचपणी सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. आता या निवडणुकीत सगळ्यांचं लक्ष लागलंय ते कोकण पदवीधर मतदारसंघाकडे. कोकण पदवीधर मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर वसंत डावखरे यांचे चिरंजीव niranjan davkhare हे या मतदारसंघातले भाजपचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार बारामध्ये niranjan davkhare राष्ट्रवादीच्या तिकिटावर इथून निवडून आले होते. दोन हजार अठराच्या विधान परिषद निवडणुकीच्या आधी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि ते भाजपकडून कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार झाले. niranjan davkhare हे सध्या भाजपचे ठाणे जिल्हा शहर प्रमुख म्हणून काम करतायत. वडील वसंत डावखरे यांच्याप्रमाणेच niranjan davkhare यांचेही सर्व पक्षीय नेत्यांशी चांगले संबंध आहेत. त्यामुळे भाजपकडून डावखरे यांची उमेदवारी निश्चित मानली जात होती. पण मनसेकडून लेखक दिग्दर्शक आणि मनसे नेते abhijit panse यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे कोकण पदवीधरच्या जागेवर महायुतीत मोठा ट्विस्ट निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. raj thackeray यांनी लोकसभा निवडणुकांसाठी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता.
पण कोकण पदवीधरमधून महायुतीचा उमेदवार जाहीर होण्याआधीच मनसेनं पानसे यांना उमेदवारी दिल्यामुळं ही उमेदवारी मनसेची की महायुतीची असा प्रश्न आता उपस्थित होतोय. आता इथून भाजपकडून डावखरे यांना उमेदवारी मिळणार की मनसेच्या पानसेंना पाठिंबा देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीत काँग्रेस आणि ठाकरे गटाकडून या जागेवर वाद होण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आधीच कोकण पदवीधर मतदारसंघाच्या जागेवर काँग्रेसचा दावा सांगितला होता, पण ठाकरे गटाकडून इथे किशोर जैन यांच्या नावाची चर्चा होते. आता विधान परिषदेच्या चार पैकी तिन्ही जागांवर ठाकरेंनी उमेदवार देण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोकण पदवीधर मतदारसंघावरचा आपला दावा काँग्रेस सोडणार नसल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे ही जागा कोणाच्या वाट्याला जाणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता नाशिक शिक्षक मतदारसंघाचे विद्यमान आमदार किशोर दराडे यांनाच ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. दोन हजार अठरामध्ये दराडे हे नाशिक शिक्षक मतदारसंघाचे शिवसेना पुरस्कृत आमदार होते. शिवसेनेच्या पाठिंब्यामुळे ते आमदार झाले. त्यानंतर किशोर दराडे आणि त्यांचे बंधू नरेंद्र दराडे यांनी उद्धव ठाकरेंची साथ दिली. येवला, नाशिक, नगर जिल्ह्यातल्या शिक्षकांच्या प्रश्नांसाठी दराडे यांनी सभागृहात कायम आवाज उठवलाय. शिक्षकांसाठी जुनी पेन्शन योजना जाहीर करण्यावरून त्यांनी राज्य सरकारला अनेकदा धारेवर धरलंय. त्यामुळे नाशिकसह नगर जिल्ह्याच्या शिक्षकांमध्येही किशोर दराडे यांची चांगली प्रतिमा आहे. तसंच किशोर दराडे आणि त्यांचे बंधू नरेंद्र दराडे यांच्या पाठपुराव्यामुळे दीडशे कोटींची विकास कामं पूर्ण झाल्याचं सांगितलं जातं. दुसरीकडे महायुतीत या जागेवर अजून कोणत्याही उमेदवाराची घोषणा करण्यात आलेली नाहीये, पण स्टँडिंग आमदार शिवसेनेचे असल्यामुळं इथून शिंदे गटाकडूनच उमेदवारी देण्यात येईल असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे शेवटच्या क्षणी महायुतीत नाशिक शिक्षक मतदारसंघाची जागा नेमकी कोणाला मिळणार हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. आता बघायला गेलं तर मुंबई शिक्षक आणि नाशिक शिक्षक मतदारसंघांमध्ये शिवसेनेचे स्टँडिंग आमदार असल्यामुळं महायुतीत या जागा शिंदे गटालाच मिळण्याची शक्यता जास्त आहे. कोकण पदवीधर मतदारसंघात भाजपचे आमदार असताना तिथे मनसेनं उमेदवारी दिल्यामुळं या जागेवरून तिढा वाढणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. तसंच महाविकास आघाडीतही कोकण पदवीधरच्या जागेवरून काँग्रेस आणि ठाकरे गटात रस्सीखेच होणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर विधान परिषदेच्या निवडणुका चांगल्याच गाजण्याची शक्यता आहे. या निवडणुकांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.